छोटी वाली. हा मग दागदागिने नट्टापट्टा प्रसन्न चेहरे वावरती, लगबग करिता इकडे तिकडे लवा जमातो सावरती.
खूप छान हळदी कुंकू केलं.
सकाळचे 10 वाजत आहेत आणि पोडियम गार्डनवरती मी आलेली आहे, कारण आज संध्याकाळी इथेच आमचं हळदी कुंकू होणार आहे आणि रात्री थोडीशी लाईट कमी पडते. ज्या काही बेसिक लाईट्स पोडियमच्या आहेत त्या पुरेशा नाही होत, म्हणून 2 हॅलोजन लावून घेते आणि त्याचसाठी मी इलेक्ट्रिशियन बोलावले होते आणि बघत होते मी की कुठून कनेक्शन वगैरे ते घेत आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की हळदी कुंकवाची तयारी कशी कशी चालू आहे. आम्ही जो काही सेल्फी पॉईंट क्रिएट करण्याचा बनवण्याचा प्रयत्न केला आहे तो कशा पद्धतीनं सक्सेस झाला आहे हेही तुम्हाला मी दाखवलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच सकाळी, म्हणजे व्हिडिओची सुरुवातच मी तशी केली आहे की सकाळी सकाळी मी इलेक्ट्रिशियनला बोलून ना पोडियम गार्डनमध्ये 2 हॅलोजन लाईट्स लावून घेतल्या आणि रात्र होते, बायका यायला लेट होतात, तर अंधार होतो थोडासा. पोडियममध्ये बेसिकली लाईट आहे पण ती कमी पडते म्हणून 2 हॅलोजन लावून घेतले. अवतार खूपच खराब आहे कारण बघायचं आहे अजून स्वतःकडे. घरातलं काम झालं आहे, ऑफिसचंही काम थोडंफार लाईनअप झालं आहे, काही साईड बाय साईड माझं सुरू देखील आहे. आणि आता मला आठवलं की मी खूप दिवस झालं माझ्या नेल्सकडे पाहिलेलं नाही आहे, तर आज हळदी कुंकू आहे त्या निमित्ताने मी थोडेसे नेल्स म्हणजे कट केलेलेच आहेत, पण थोडे थोडे जे काही वाढलेत ते कट करून नेल पेंट लावून घेणार आहे. आणि चेहऱ्याला थोडंसं फेसवॉश वगैरे लावून थोडंसं फ्रेश करते. आणि आज कोणती साडी घालायची ते वगैरे बॅक ऑफ the mind ठरलेलं आहे सगळं, आता फक्त ते काढून ठेवते आणि तुमच्यासोबत सगळं शेअर करते. दुपारी 1 वाजता म्हणजेच जेवणानंतर लगेच खाली रांगोळी काढायला सुद्धा जायचं आहे. 3 वाजता कचोरी घ्यायला जायचं आहे. माझा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये मलाच कार येते म्हटलं तर मलाच कार घेऊन जायचं आहे ते सगळं घ्यायला. आणि त्यानंतर मग पुन्हा 5 वाजता आवरून खाली जायचं आहे. होईल की नाही शंका आहे मला, तर रात्री स्वप्न पडलं की माझं आवरलेलंच नाही आहे, हळदी कुंकू सुरू झालंय, संपत आलं आणि मग मी गेली आहे माझ्याच हळदी कुंकूवाला. तर असं काही व्हायला नको. ज्या दिवशी खूप काम असतं आणि अगदी आपण प्लॅनिंग करून ठेवलेलं असतं की या या पद्धतीनं काम करायचं, त्याच दिवशी गेस्ट असतात, मैत्रिणी बोलवत असतात. तर झालं असंच, रुपालीने कधी नव्हे ते मला कॉल केला की प्लीज मला वेळ आहे आणि भेटायचं का. तिला मी नाही म्हणून सांगितलं कारण मला ते हॅलोजनचं काम करून घ्यायचं होतं पोडियम गार्डनला. तोपर्यंत आहोंचा फोन आला की माझा दीर मोठा आणि त्यांचे 3 मित्र ते जवळच आले आहेत इथे आणि येतील 5 मिनटं घर बघायला. झालं, कसे बसे मी फास्ट फास्ट जेवतच होते, ते झालं आणि आता ते येऊन गेले. तर 1:30 वाजतायत आता आणि आता रांगोळीसाठी खाली जायचे. मी वेळेत रिकामी झाले, ते काय जास्त वेळ थांबले नाहीत गेस्ट, लगेच गेले. आणि हो, मी तुम्हाला दाखवते की मी संध्याकाळी कोणती साडी घालणार आहे आणि ते मी काढून ठेवलं आहे आत्ताच जस्ट, म्हटलं तुम्हाला दाखवावं, कारण पुन्हा ना मी खाली गेले, कामात बिझी झाले ना की नंतर आल्यानंतर खूप गडबड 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 होणार आहे, म्हणून मी आत्ता सगळी तयारी करून ठेवली आहे. दाखवते. हे असं काढून ठेवलं आहे मी जरतरीमधली ही माझी दिवाळीची साडी. काय बोलतात या कलरला, एकदम डार्क कलर असतो ना ग्रीन, तर तो आहे, बघालच तुम्ही. नंतर इकडे दागिने आणि बँगल्स काढून ठेवलेत, यामध्ये अजून गोल्डच्या बँगल्स, मंगळसूत्र हे बाकी आहे. चलो मग आता आवरते. असू दे ना, ही आहे रोहिणीकडची समई. रोहिणी पण आता जाऊ दे, <laughs> खूप मोठी आणि खूप छान समई आहे. एवढी मोठी समई कशासाठी घेतली होतीस तू?
आम्हाला आवडतं सगळं, आमच्याकडे पितळेच आहे.
है ना, आवड म्हणून घेतली आहेस.
आहे अजून एक आहे.
मला पण घ्यायची आहे यार. ही एक कितीपर्यंत पडत असेल?
आम्हाला दोन्ही काहीतरी 17ला पडल्या, आता 25 पर्यंत मिळतात.
17.
हा
आता हो, ते मी बघ गणपती आणलाय त्या दुकानात होते अशा.
हा ना,
हो, पुण्यात मंडईत.
पुण्यातूनच आणले.
हां, त्या रामेश्वर चौकामध्ये ते शॉप होतं. मस्त आहे ग. आवड आहे म्हणून हिने ही एवढी मोठी समई आणली जी आज आम्हाला कामाला येणार आहे. चलो, thank you. तुझं पण आहे ना हळदी कुंकू?
हो.
चल खाली लवकर. ए खरंच ओझं आहे यामध्ये. छोटी वाली. असं वाटेल की फुलं आहे आणि एवढं काही करायला लागले, पण यात रांगोळी आहे म्हणून ओझं झालंय. चल, मी आणि भाग्यश्री दोघीच आलो आहोत. 2 वाजत आले तरी कोणाचा कोणाला काहीही अजून पत्ता नाहीये. सगळ्यांना फोन करून करून आम्ही बोलवून घेतोय. या माळा लावायच्या आहेत, त्याला चिकट टेप कैची काहीच नाहीये आणि आम्ही देखील आणलेलं नाहीये. अगं या ग लवकर या. तर चला बघा, हे असं मॅनेजमेंट आहे आमचं.
अशा प्रकारे सोसायटीच्याच पोडियम गार्डनमध्ये जिथे आम्ही हळदी कुंकू ठेवला आहे तिथला हा परिसर सगळा छानपैकी आम्ही डेकोरेट करत आहोत.
ऐक ना, ऐक ना, चला. हा मग
वाण म्हणून देण्यासाठी आम्ही जी काही रोपं आणली होती आदल्या दिवशी ती खालीच ठेवली होती. आता तिला आम्ही हळदी कुंकवाच्या ठिकाणी म्हणजेच पोडियम गार्डनवरती शिफ्ट करत आहोत आणि सगळ्याजणी इकडे हेल्प करतायत. तर इकडे बघू शकता तुम्ही, अशी आयडिया केली आहे रोपवरती घेऊन जाण्यासाठी. त्यानंतर आम्ही तिघीजणी म्हणजे मी, प्रतिभा आणि रोहिणी बाहेर आलो आहे बाहेरची कामं करण्यासाठी, जसं की कचोरी, जलेबी आणि खाऊची पानं, सुपारी या गोष्टी सगळ्या घ्यायच्या होत्या.
भैया, इसमें कितना है और इसमें कितना है?
हे 100 आहे, हे 50 आहे.
100 आहेत.
मोजून घ्या.
नहीं, रहने दो.
आहेत ना, परफेक्ट.
आपने काउंट किया है ना?
हे काउंट केलेले आहे. हे पण 100 आहे, 50.
आणि प्लेटचं काय सांगितलं तुम्ही?
हे 200 प्लेट आहे.
प्लेट किती आहेत? 200. ठीक आहे, चलो. आहेत का पानं? अशा प्रकारे सगळी कामं आवरून, बाहेरची सुद्धा कामं करून, आणि हो, कार येण्याचा हा एक बेनिफिट नाही म्हणता येतं, साईड इफेक्ट म्हणता येईल. तर बाहेरच्या कामांसाठी पण कार येणाऱ्यालाच जावं लागलं. तर झाली सगळी बाहेरची कामं आणि खूप म्हणजे खूप सारी कामं होती, पण सगळ्यांनी मिळून ती छान पद्धतीनं केलेली आहेत. आणि मी अशी आवरून तयार आहे. ही माझी दिवाळीची साडी आहे आणि दिवाळीच्या साडीच्या वेळेला या साडीचा ब्लाऊज रेडी नव्हता, म्हणून आता ब्लाऊज मिळाला तर म्हटलं घालावी. आणि दाखवते मी तुम्हाला पूर्ण लुक. आणि आता मी आता खाली निघाली आहे. बरोबर 6 वाजता आहेत, बरोबर. चलो, अगदी ऑन टाईम रेडी आहे मी, बरोबर 6. आणि इकडे कोण उभं आहे बघा, माझा कॅमेरामॅन. हेअरस्टाईल केलेली नाहीये कारण वेळ नाहीये तितका. आणि या दोन हे राहिल्या होत्या खाली न्यायच्या, त्या घेऊन चाललीये. अशी तयार झाली आहे मी. कशी दिसतीये नक्की सांगा.
ग्रुप हळदी कुंकू आहे, म्हणजेच आम्ही 9 जणींनी मिळून ठेवलेलं हे हळदी कुंकू आहे. त्यामुळे घरी न ठेवता हे पोडियम गार्डनवरती आम्ही करत आहोत. जितक्या जणी आल्या होत्या तितक्या जणींनी सुरुवातीला इकडे फोटो काढून घेतले. तर तुम्ही बघू शकता हा परिसर अशा पद्धतीनं छान सजवला गेला आहे. रांगोळी काढण्यासाठी मी नव्हते अवेलेबल, कारण मला अर्जंट एक ऑफिसचं काम आलं होतं. तर अशी ही सेल्फीची फ्रेम जी आम्ही सगळ्यांनी मिळून बनवली होती, तिथे आम्ही फोटोज काढले. तर इथे मानसी, सुनंदा बाजूच्याच सोसायटीतील माझ्या मैत्रिणी आहेत, त्या देखील आल्या होत्या. चला आता मी तुम्हाला दाखवते पूर्णपणे डेकोरेशन कशा पद्धतीनं केलेलं आहे. ही रांगोळी आणि हे इतकं सुंदर हँडरायटिंग आमचीच मैत्रीण शीतल तिच्या वडिलांनी केलेलं आहे. आणि हा असा पॉट छानपैकी सजवला गेला आहे. छान वाटतं ह्या पोडियमवरती, खूप जागा देखील आहे अवेलेबल. आणि बघू शकता की रांगोळी, सुस्वागतम आणि जे काही आम्ही कोट्स बनवले आहेत ते दागदागिने नट्टापट्टा प्रसन्न चेहरे वावरती, लगबग करिता इकडे तिकडे लवा जमाती सावरती.
नाही, व्हिडिओ काढतीये.
तर ही आहे निशा.
निशा आली पाहिजे, निशा आली पाहिजे.
मला आता फेमस करणार आहे.
हो, तू ऑलरेडी फेमस आहेस.
जसजशा लेडीज यायला सुरुवात झाली आहे तसतसं इकडे हळदी कुंकवाची देखील सुरुवात झाली आहे.
दोघींची पण.
काही जणी हळदी कुंकू लावतायत, काही जणी पान सुपारी देत आहेत.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, प्रवीण रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
वा वा, मस्त, खूप छान छान.
असंच करत असते ना मी, प्रवीण प्रवीण प्रवीण.
आता चला, तुमचा नंबर आहे, चला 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 चला. पूनम पूनम लवकर बघून घे, लवकर.
नाही, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, मल्हारी रावांचं नाव घेते एटूच्या हळदी कुंकूच्या दिवशी.
अरे वा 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 वा, हे अगदी बनवलं वाटतं लगेच.
मस्त मस्त.
मानसी घ्यायचंय मग तू पण बघ ना.
नाशिकची द्राक्ष गोव्याचे काजू, नाशिकची द्राक्ष गोव्याचे काजू, विजयचे नाव घ्यायला मी कशाला लाजू.
हाय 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 हाय, मला नावाला झुलतोय बघते.
नाईस.
आता तुमचा दोघींचा डोळे आहे.
मंगळसूत्राला दोन वाटा, सासर आणि माहेर, दत्तात्रयांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
आहे वा वा वा. आली आली, ती पण विचार करून आली आहे.
मस्त मस्त.
चल तू आता.
मानसी तुझ्याकडे ठीक आहे, तुझी मैत्रीण
नाही नाही, बस.
बोला.
घ्यायची
नाही घेणार आहे ना ती.
बोल ग.
मला आठवत नाहीये.
आठवायचे.
हा, मी तर खालीच आहे, पोडियमला आहे.
पार्थच्या रथाचा श्रीकृष्ण आहे सारथी, पार्थच्या रथाचा श्रीकृष्ण आहे सारथी, प्रसादरावांचं नाव घेते दीक्षितांची सून मानसी.
अरे मी नाही, मी निघाली ऐक, मी चालली इंद्रायणी नगरला, मला यायला उशीर होणार.
हो.
दीक्षितांची सून मानसी.
काकांनी मला साडी घालून हळदी
Okay okay.
छान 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 बनवलं.
छान छान. मस्त.
निलिमाच्या घरी लवकर बोलवलं, 5 वाजताच बोलवलं होतं.
बनवलाय ऑन the spot.
खोटं बोलतीये, बनवलं बनवलं काही नाहीये, पाठ करून आलीये.
नाही ग, बनवला आता जस्ट बनवला.
तिकडे चालले, मग ते ब्लाऊज येते सगळंच घेऊन यायचं.
नाही नाही, आता
एका ठिकाणी आम्ही उखाणा कॉर्नर बनवला होता, तर तिथे अशा प्रकारे उखाणे घ्यायचे सुद्धा सुरू आहेत.
A to ladies,
For this eco friendly one.
हिला फारच आवडले हे वाण.
मला असं आवडतं, हे छान आहे.
सौभाग्यवती भव.
इथे एका कॉर्नरला जो काही खाऊ आम्ही देणार होतो, जसं की कचोरी, जलेबी, त्याचे बॉक्सेस इकडे ठेवले आहेत आणि डिश बनवायचे चालू आहेत. पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. जे काही इथे प्लांट्स छोटे छोटे आम्ही गिफ्टसाठी आणले आहेत ते सजवण्यासाठी सुद्धा वापरले आहेत. तिथूनच पुन्हा उचलून वाण म्हणून द्यायचं आहे. तर इथे बघू शकता फोटो सेशन सुरू होतं आमचं.
रील नाही ग, युट्यूब साठी कर. आणि सविता, तुम्ही कुठे बसलाय माहितीये का? उखाणा कॉर्नरला. तर आता इथून आणि आता त्या मंजिरीपासून उखाणे सुरू होणार आहेत, सुरू होणार आहेत. हा चला चला, असू दे. काकू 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 उखाणा घ्या.
नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आहे.
मला खूप छान वाटलं प्रिया, तू असं बोललीस.
आज आमच्या बिल्डिंगमधल्या म्हणजेच माझ्या सोसायटीच्या मैत्रिणीचं हळदी कुंकू आणि आज बघा आम्ही कसं नटलोय.
जमलं जमलं जमलं.
असंच असंच आलं पाहिजे प्रत्येकाच्या तोंडात. आता काय करणार ग, ती स्टाईल झाली आहे माझी, मला आता दुसरे
शुभांगीचं युट्यूबवरचं चॅनेलचं नाव आहे shubh jindagi.
ओके.
शुभांगीचं युट्यूबवरचं चॅनेलचं नाव आहे shubh jindagi आणि सुकुमार रावांची मी करत आहे 36 वर्षे बंदगी.
बंदगीचा अर्थ काय असतो काकू?
सेवा.
सेवा. ओके, मग चांगला आहे, चांगला आहे. Thank you. आशा घे ग नावाचा
तुझ्या अहोंचा.
उखाणा.
मला नाही येत ग.
अगं नाही ग, घे ग प्लीज ग.
आजचा दिवस आहे ग हळदी
आम्ही खास असा कॉर्नर बनवलाय ग.
ठीक आहे, घेते. हा, खुश ठेवा मला, नको माणिक मोती, विनायकराव तुम्ही राहा नेहमी माझ्यासोबत.
ऐका हा विनायकराव, माणिक मोती नको सांगितलेत, नेक्स्ट बर्थडेला नाही दिले तर चालेल. आत्ताच आत्ताच असे ग्रह दिलेत ना सगळे ग्रह.
नाही तर पाहिजे मला खुशच ठेवतो नेहमी.
गरज नव्हती, वाया गेला, पैसे वाया गेले. आमच्या केपीच्या ब्लॅक ब्युटी, पण या ब्लॅक म्हणजे ब्लॅक ड्रेसनी ब्युटी. हा, जयश्री, आशा अँड शीतल. मी तू येल्लो ब्युटी. आणि यांना खोटं बोलतायत, बोलतायत की 5 वाजता मी साडी नेसून आलो होतो आम्ही. हो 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 हो.
5:30 विचार, मला 5:30 बोलले.
5 वाजून 10 मिनिट.
ए रोहिणी, या खरं बोलतायत?
हो.
खरंच?
कन्हैया म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कन्हैया म्हणतो हास. योगेश रावांचं नाव घेते A2च्या मैत्रिणींसाठी खास.
स्पेशल आहे आमच्यासाठी.
Thank you Bhagyashree, thank you. खूप छान हळदी कुंकू केलं.
ए उखाणा घेते मी, ऐका.
Light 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 light.
ते आता आलेत भाऊजी, म्हटलं शायनिंग मारणारच जरा.
नाही नाही, आता काय शायनिंग मारायला झाली 12 वर्ष.
ऐका ना, 17 वर्ष झाली, 17.
तेच ते 17 वर्ष झाली. मासा मासा कधीच गळायला लागलाय, आता काय तवा.
ज्योती, ऐक ना, ते काय म्हणतात तुला?
मासा कधीच गळायला लागलाय म्हणलं, आता काय तवा.
आता काय मारायचंय हे? नाही, मला
घरच्यांना एकच कचोरी.
हो, हिचं घ्या, प्रतिभाचं घ्या.
लोक यायचे बाकी आहेत. झाली का आमच्या सगळे?
खूप छान आहे नाश्ता.
रिव्ह्यू चांगले.
तेलकट होता आम्ही घेतलं तेव्हा.
माझ्या मैत्रिणीने सांगितलं, म्हटलं रिव्ह्यू चांगले नाही, तर चांगलं कर म्हटलं, तुला ऑर्डर पुढच्या ऑर्डर परत टेस्ट चांगली आहे.
नाही, हे तेलकट वाटत
तेलकट खाल्ली का त्या दिवशी? गरम पाण्यात.
नाव म्हणत असते मी.
नाव घ्या पटकन, असं सगळी ओळीनं बसा आणि प्रत्येकाने
पाहिजे.
शांत शांत बसा की, शांत बसा.
ज्योती ऐक, तुम्ही पण आठवा नाव.
लग्नात घालायचे हार तुरे, विनोदरावांचं नाव घेते, नाव घेण्याचा आग्रह पुरे.
पुरे पुरे पुरे. आता कोण घेणार आहे?
अश्विनी.
हा, अश्विनी.
चला, मला पाठवा हा शूटिंग.
पाठवा काय बघायचं.
उन्हा उन्हा डाळ चावळ कड्डी किने भावे, अमोलजी गाव न गया तर नींद किने आवे.
शेवटचं कळलं. गावाला गेल्यावर नींद नाही आली, एवढं कळलं. उन्हा उन्हा काय कळलंच नाही.
गरम गरम वरण भात.
उन्हा उन्हा म्हणजे गरम गरम. हा.
कढी कोणाला आवडती? मिस्टर गावाला गेले तर झोप कोणाला येते?
आता कोण? घ्या घ्या पटकन या.
हळद कुंकवाच्या वाटा सासर माहेरची खून, सचिन रावांचे नाव घेते, राजे घडगेंची सून.
आता शुभांगी तुम्ही
नाही, माझं झालं, मी मगासपासून दोन वेळा
अगं, ते आता वेळा झाला ना, तीन वेळा करायचं असतं. घे, घे, आम्ही ऐकलं. घे, पटकन घे, पटकन घे.
तरी कुठलं घेऊ हो?
सारी पाठ सोडून दुसरं घे.
हे मी मगाशी घेतले ना.
अगं, आम्ही ऐकलं नाही, आता सांग ना तू.
बरं, तुम्ही घ्या कोणतं, मी आठवते, तयार करते मी. मी एक ना हिची कल्पना.
तू बस, तू बस, तू बस, तू बस, नाव घ्यायचं तिथं बस.
ए, इकडे ये.
हा, तिकडे घ्या नाव घ्या.
प्रतिभा, प्रतिभा पहिल्यांदा.
पल्लवी, चल ना.
तयार
छान दिसते.
पुन्हा पुन्हा.
गुड्डू.
दोन वाती, दोन ज्योती, दोन शिंपले, दोन मोती, नाव घेते विनोदरावांची सौभाग्य.
छान छान छान.
स्वामींच्या फोटोला हार घालते वाकून, नितीन रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
येस, आता जोड. आता तू तू असं तिकडून इकडे.
One bottle two glass, Sumitra is first.
हे नाव जेंट्स लोक घेतात हे नाव.
नाही नाही, जेंट्स लोक भाजी भाजी मेथीची.
मी हेच नाव घेते कुठे जाईल.
हंसाच्या पिलाला चारा हवा मोत्याचा, राजहंसाच्या पिलाला चारा हवा मोत्याचा, प्रवीणरावांचं नाव घेते, आशीर्वाद हवा सौभाग्याचा. आजच्या साडीचं ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला.
छान आहे ना डिझाईन? ही जरदोसी वर्क केलेलं आणि माझं हे पहिलं ब्लाऊज आहे ज्याला मी जरदोसी वर्क केलंय. आता करत राहीन इथून पुढे, कारण मला कळालंय लुक येतो साडीला छान. तर हे असं आहे. आणि ही साडी, ही कांजीवरम साडी आहे, पुण्यातील जरतरी शॉपमधून घेतलेली दिवाळीला. मी आणि माझ्या बाजूच्या मैत्रिणीनं सेम घेतल्या होत्या. मी फक्त बॉटल ग्रीन घेतली आणि तिनं ब्ल्यू. रात्रीचे 10 वाजतायत आणि आत्ता आम्ही दोघंजण जेवतोय. मी भाजी चपाती करून गेले होते आणि द्राक्षे आहेत, तोंडी लावायला द्राक्ष घेतली आहेत.
आणि हे काय ग?
तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही पाहिलात, छानच झाला. आणि आहो ना, मी काही बोलवलं नव्हतं, आहो हां मनानं आले होते आणि चल वरती चल वरती करून मला वरती घेऊन आलेत.
मी मनानं आलो होतो.
आणि नंतर मला जायचंच झालं नाही खाली. बिचाऱ्या माझ्या मैत्रिणी, आम्ही ग्रुपमध्ये 9 जणींनी केलं होतं. तर सॉरी ग 8 जणींनो की मी ते सगळं वाइंडअप करायला थांबले नाही. आहो घेऊन आले मला वरती. आणि थोडंसं ना एक अर्जंट कामसुद्धा होतं, त्यासाठी आलो होतो आम्ही. गेस्ट पण होते माझ्याकडे आज, तर समजून घेतील मैत्रिणी. खूप खूपच छान झाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर आम्ही आता जेवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आजचा माझा लुक कसा वाटला तेही नक्की सांगा. चला मग आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. उद्या भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त राहा, मजेत राहा. Bye, good night.
Good night.